ए बायको, कोणीकडे हाय तो?
हाय की अजून नाही हे काम नाही तर काय नाही, आता बसली घरी.
आता होय. आता ह्याच्या आईला तिकडंच बसली कोपऱ्यात धरून.
हा.
मी बी कामावर गेलो नाही. बरं चल जरा जाऊ बोलू. वेळापूरला, अकलूजला चल जरा फिरून येऊ जरा, पाऊस पाणी नाही म्हणल्यावर. मग मी कामासुटी घेतली. जाऊ.
पण मला एवढा प्रश्न पडलाय.
कसला प्रश्न पडलाय आता तुला?
पडलाय, तुम्ही आज लय लढत आलाय हो नेमकं.
लाडत मला पाऊस पाणी नाही, यावं जरा फिरून असं तसं जरा काय.
पण तुम्ही अकलूज चालला तर मला म्हणतात, मी म्हटलं का नाही होय होय येऊ का सगळं, तर तुम्ही काय म्हणता रुपये तुझं काय काम आहे, मी जाऊन येतो की लगेचच. मग आज तुम्ही कसं काय म्हणताय मला अकलूजला चल हे आलंय.
त्याला असू दे काय, पाऊस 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 पडलाय, पाऊस पडलाय ग, मग म्हणलं चला असं यावं जाऊन जरा.
पाऊस पडलाय वे.
अगं मम्मी, पप्पाला.
असंच ग आपलं, चल म्हणलं असू दे आता पाऊस बी पडलाय, तुला बी जरा तर काम नाही कळलं मला सकाळी जातानाच गावात. म्हणलं आता चला म्हणलं आणि काय 100-200 जातील आता, आणावं फिरवून जरा थोडंसं इकडून तिकडून. हा काय ते शे दोनशे
नाही पण तुम्ही नेहमीपेक्षा आज लई लाडी गुड लावायला लागलाय मला तुम्ही.
लाडी गुडी आता ह्यात काय लाडी गावस, आता काय पहिले लावत नव्हतो काय?
नाही नाही, पण पहिल्यापेक्षा आजची जरा वेगळीच आहे.
अरे असा विषय झाला बे.
मग काय?
नाही आपलं म्हणलं असं चला सणासुदा आहे ते काय आहे इकडं तिकडं, तेवढं जरा बायकोला जरा फिरवून आणलं, खुश आणलं म्हणजे जरा बरं वाटतं असं मला वाटलं.
होय अव, काय ग बाई कुठं आज लाड उठ चाललाय काय माहिती.
अयो आता काय खरं नाही बाबा.
आ
असं ते बरं चला मग येते का काय करते आणि तू माझ्या आधीच नटून बसली.
आवा मला काम नव्हतं, मग पावसा पाण्याचं म्हणलं आता सणसूद हाय हे हाय म्हणून घातली साडी, घातली साडी.
हा म्हणून साडी घातली वय का? म्हणलं मी यायच्या आधीच तयारीने बसली जायची, मी सांगितलं नाही तुला काय नाही काय नाही.
नाही बा,
हा
तशी काय आवडी नवीन नाही, जुन्यातलीच आहे.
असं आहे वय. पण मला आज दिसली म्हणून म्हणलं आयला, म्हणलं ही का नटून बसली का, मलाच तू फिरायला नेते असं वाटायला लागलं.
हा नाही बा, काय मायापाशी काय तुम्ही दिले ते पैसे?
बर बर असू दे तरी पण मग काय करू, मग जाऊ काय मी एकटाच? येते का कसं करते या?
जावा.
बर बर तर बघतो जर एक 10 मिनिटात काय होतंय, मूड बघतो 10 मिनिटात.
बरं मला म्हणलाय तुम्ही आधी येते का, मग साडी बदलू का हाईच राहू द्या.
हा आता राहू दे चिखला पाण्याचं काय त्याला एवढं, कुठं लांब जायचं, अकलूजला जायचंय आणि वेळापूरला जायचंय, असं काय लय लांब दिल्लीला जायचंय आपल्याला साड्या बदलत बसायला.
बरोबर चला चला, तुम्ही लईच माझ्या मागे लागलाय, जाऊया अकलूजला वेळापूरला, बघू काय आहे नेमकं तुमच्या डोक्यात प्लॅनिंग आहे, मला पण बघू द्या आता.
प्लॅनिंग काय नसतंय आपल्या डोक्यात, तिथे गेल्यावर बघायचं असतंय. मी असं आधी कधी प्लॅनिंग करत नसतो माहीत आहे ना, डायरेक्ट असं लगेच उगा ते प्लॅनिंग करत बसायचं, मग ते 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 पैसे येत नाही तर कुठं काय होत नाही, मग काय तर अडचण येते, मग प्लॅनिंग न करता गोष्ट चला होतंय काय नाही काय असं माझं असतंय, म्हणून म्हणलं नाही हो हो. हा
बरं बरं.
अगं मम्मी, पप्पा कुठे गेले ते?
कुठे येत आता, कुठे गेलं काय माहिती. मला म्हणतो चला अकलूजला, मग काय काय काम काढलंय काय माहिती का.
अगं ती लाडक्या बहिणीचं ना पैसे आले ते, म्हणून तुला लय लाडी गुडी लावायला लागले.
आता कसं करावा
तुझं आधार कार्ड कुठे आहे?
काय माहिती, सकाळी मला विचारून तर रुपये तुझं आधार कार्ड कुठं आहे काय कुठं आहे आता मला माहिती.
अगं देऊ नको पप्पाला आधार कार्ड, ती लाडक्या बहिणीचं पैसे आले ते, त्यामुळे तुला इतकं लाडी गुडी लावते ते.
म्हणूनच मला म्हणते ते आल्यापासून रुपये उरक रुपये उरक, वेळापूरला नेतो तुला, अकलूजला नेतो.
मग तीच सांगते मी.
ते कुठे गेले ते बघायला पाहिजे आधी. परत आले विचारते आता मला मी वेळापूरला न्यायला लागलाय, पैसे आहेत का नाही नुसतं फिरून आणते मला माघारी.
हा तसं विचार पहिल्यांदा. अगं मला कळलं ग, म्हणून मी सांगितलं पप्पाला जाऊन.
काय आता डोक्याला वैताग झालाय आता, नेतेला आणि मला आणतेला फिरवून लगेच आता. पैसे पण आहेत नाही काय का माहिती खिशात पप्पाच्या.
आता मला कसं कळलं ती?
बरं येऊ दे आता, काय बघू विचारतीच आता मी पण. बुधवार झाला नाही काय नाही ना, आधीच मला कसं काय म्हणते बरं चल बरं रुपये. हा बुधवार तर पगार असतो यार, आणि पैसे आले मला दुसऱ्या दिवशी म्हणते चल रुपये तुला फिरायला नेतो.
हा
आता लगेचच म्हणायला लागले ते, बुधवार यायच्या अगोदर म्हणायला लागले ते.
बुधवारी यायच्या अगोदर ग.
बरं असू दे आता, कुठं गेले ते या, मला आवरून बसा, आवरून बसा सांगितलं, जा बरं जा.
बरोबर. अगं मम्मी तिथं रस्त्यावर उभं राहिलं ते कुणाचं तर गप्पा गप्पा हाणत बसल्या ते तिथं पप्पा कोणासोबत तरी.
बरोबर असू दे.
बरोबर.
अगं अजून कुणाकडे चौकशी करत असेल, तुमचं आले ते का ह्यांचं आले ते का?
होय होय.
त्यांना तर आज काय काय बाई खुश आहे तर बाय सांगाय नको बाबा. बरं आता येऊ दे बाहेर ना, आता मी तर ह्या खुर्चीवर उठत नाही तर बसते. कपड्यात काय बघायला लागलाय तुम्ही? हा कपड्यात काय बघायला लागलाय?
कपाटात म्हणजे कपाटात का माझं काय आहे का नाही ते मी बघू का? कपाट तुमचं आहे काय? हा
पण आमचा कप्पा उघडायची काय गरज आहे का? त्यात काय बघायची गरज आहे?
आपण बघायचंय मला.
कशाला काय बघायचंय तुम्हाला?
काय का असं ना तुला काय करायचं तिथे गेलं कळून किती मी काय करतोय काय काय सांगितलं?
हा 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 मला सांगितलं तुमच्यानं सगळं. मला म्हणले की पप्पाला मी सांगितलं या, तिला काम नव्हतं तुम्हाला सांगून बसली लगेच. तरी मग तिने सकाळपासून तुम्ही लाडी कुठे लावताय कसं काय?
काय लाडू उडी लावली काय लाडू उडी लावली?
हा तुम्हाला माहिती चाललं माझे पैसे आले ते ती
मग आलं तर मग काय झालं? ती खर्चाच नाही तर नाही तर खर्चायचं मग.
कशाला कशाला खर्चायचे ते?
बर नाही का खर्चायचं पण यायचं का नाही तुला मग?
नाही खर्चायचं. मला यायचंय तुमच्या संग.
आणि मग माझा बुधवार पगार माहित आहे ना, मग ते खर्चून टाकतो वर काय तर इकडे तिकडे किरकोळ.
मग तुम्ही सकाळ सकाळ भांडा लागलाय काय मला?
आता भांडण करत नाही, फक्त फक्त आधार कार्ड घ्यावं म्हणलं आणि आपलं हळूच पैसे काढून आपलं तुला आणावं 10-5 रुपये.
मग तुम्ही कितीतरी गेला ना, माझ्या अंगठ्याशिवाय पैसेच निघत नाहीत.
आणि नाही तर निघत पण निघते की निघल्यावर मग तुला नेतोय कशासाठी मग?
कसं बरं असू दे आता, आता काय सण सुद्धा तुम्हाला काय बोलत नाही.
होय
हा चला आता बघू आता तुम्ही काय काय करताय तेवढं. आता काढली की लगी पिशवी?
काय सगळे आधार कार्ड येईन, काय महत्वाचं काय घालणार नाही याच्यात. पण माझं घेऊन काय होते काय, हे पोराचं झालं, ते आईचं झालं, ते पण आईचं झालं, हे बाबा
तुम्हाला माहिती असले म्हणलं तुम्ही ठेवलं असेल कुठे तर लगेच. आता हुडकायचं माझ्या मोर करायला लागला या.
नाही नाही हाय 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 तिथं सासरी काय कुठून हिन लोक एक दोन हा <laughs> बरं का पैशाचं नाही बरं का, थोडंसं आपलं त्याशिवाय लाडी गोंडीशिवाय होतंय का?
गावलं की काढलं हुडकून. आता बसलं माझ्या पैशावर. आता
एकदा हातात पडले मग बघू की काय घ्यायचंय काय नाही बरं का.
मी संगत माझ्या ना ठेवा.
चला बरं चला जातो वेळापूरला, बघू काय काय होतंय.
आणतो फिरवून, आधार कार्ड तर घेतलंय. असू दे. हो, रागाला जाऊ नका. तुमचं तुमचं माघारी देतो बस का सणाला. हो.
तुम्हाला असं रागा तुमचं. चला आता असू द्या. आता सदासुदीचं काय तुम्हाला बोलत नाही. बघ आता सण झाल्या, तुम्ही किती दिवसांनी मला पैसे मागायला देताय आता?
होय, व्याज लावते का मग मला? बँकेचं बँकेप्रमाणे व्याजानं देतो, पण कालवा करू नका.
नाही. हा.
हो.
तुमचं म्हणण्यासारखं आता.
हा, तर चला मग.
चला.